पुण्यातील बीटी कवडे रोडवरील भंगाराच्या दुकानात भीषण स्फोट झालाय आणि या स्फोटामध्ये एक इसम जागीच ठार झालेला आहे, तर तीन जण गंभीररित्या जखमी झाल्याची माहिती मिळतेय. सीएनजी गॅसची टाकी फुटल्याचा अंदाज वर्तवण्यात येतोय. घटनास्थळी पोलीस दाखल झाले असून पुढील तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे. पुण्यातील बीटी कवडे रोडवरती हा अपघात झालेला आहे. भंगाराच्या दुकानात भीषण स्फोट झालाय. हा स्फोट नेमका कशाचा होता हे अद्याप कळू शकलेलं नाहीये. निलेश खरमारे आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. निलेश, हा स्फोट नेमका कशाचा होता, माहिती मिळाली आहे का आणि नेमकं तिथं काय घडलंय?
नक्कीच पुण्यातील बीटी कवडे जो भरवस्तीतला भाग आहे त्या परिसरामध्ये एक भंगाराचं दुकान आहे आणि त्यालाच लागून एक पेट्रोलचं पंप आहे. मात्र या भंगाराच्या दुकानामध्ये सीएनजी रिक्षा असतात, त्यांच्या गॅरेजचं काम मोठ्या प्रमाणात चालू असतं असतं.
हम्म
त्या दरम्यान सीएनजीचा जी टाकी आहे त्याचा ब्लास्ट झाल्याचं माहिती कळत आहे. मात्र या स्फोट एवढा भयानक होता की त्यामध्ये एक कामगार आहे त्याचा जागीच मृत्यू झालेला आहे, तर तीन जण जे आहेत ते गंभीर जखमी झालेले आहेत, त्यांचे उपचार सुरू आहे. जवळपास अर्धा किलोमीटर परिसरामध्ये या स्फोटाचा आवाज ऐकण्यात आला होता. मात्र नेमका हा स्फोट कसा झाला आहे याचा शोध घेतला जातोय. पोलीस आणि अग्निशामक दलाची टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे आणि या स्फोटामागचं कारण शोधत आहे.
हम्म
मात्र स्फोट आहे तो सीएनजी गॅसची टाकी फुटल्याने झाल्याचा अंदाज या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे.
निलेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.